माकडांच्या वाढत्या उपद्रवावर मात करण्यासाठी वनविभागानं आता जी आर काढलेला आहे. माकड पकडणाऱ्यांना प्रति माकड सहाशे रुपयांचं मानधन दिलं जाणार आहे. शेती आणि शहरी भागातील नुकसान रोखण्यासाठी प्रशिक्षित माकड ताबा पथकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पकडलेल्या माकडांचा फोटो आणि व्हिडिओ मात्र अनिवार्य असणार आहे. उपचारानंतर दहा किलोमीटर दूर जंगलामध्ये त्यांचं पुनर्वसन होणार आहे. पाच पेक्षा अधिक माकडं पकडणाऱ्यांना अतिरिक्त एक हजार रुपये प्रवास भत्ता सुद्धा दिला जाईल. वन विभागानं हा जी आर आता काढलेला आहे. जाळी पिंजरे यांचाच वापर करण्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. माकडांना इजा होऊ नये या संदर्भातले सुद्धा कठोर निर्देश यामध्ये दिले गेलेले आहेत. माकडांचा उपद्रव सध्या वाढलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर एक जी आर वन विभागाकडून जारी करण्यात आलाय, ज्याच्यामध्ये माकडांना पकडणाऱ्यांसाठी बक्षीस जाहीर करण्यात आलंय. सहाशे रुपये मिळणार आहेत आणि जर पाच माकडांना पकडलं तर अतिरिक्त एक हजार रुपये असे प्रवास भाडा म्हणून सुद्धा दिला जाणार आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. माकडांना कुठलीच इजा होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचे फोटो व्हिडिओ हे काढणं अनिवार्य असणार आहे. जाळी किंवा पिंजरा याचाच वापर माकड पकडण्यासाठी व्हायला पाहिजे असं सुद्धा यात म्हटलेलं आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सुशांत, हा जो जी आर काढलेला गेल काढलेला आहे सध्या माकड पकडण्यासंदर्भातला, काय नेमकं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि मुख्य म्हणजे कुठल्या सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहेत काळजी घेण्यासंदर्भात?
पहिलं म्हणजे माकडं पकडण्यासाठी म्हणजे ती उपद्रवी माकडे पकडण्यासाठी माणसे नेमणार आहेत आणि वन विभागाचे महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतींना हे आदेश दिले आहेत. तर ह्या उपद्रवी माकडं पकडण्यासाठी एका माकडासाठी जवळपास सहाशे रुपये देण्यात येणार आहेत. तर शहरी तसेच ग्रामीण भागात माकड तसेच वानरांकडून मनुष्यांवर होणारे हल्ले, घरे, शेतीचे होणारे नुकसान रोखण्यासाठी अशी प्रशिक्षित अशी माणसे नेमण्यात येणार आहेत त्यासाठी. आणि ही माकडे पकडल्यानंतर त्यांना वन विभागाने निश्चित केलेल्या जंगलात पुन्हा सोडण्यात येणार आहे. मात्र माकड पकडण्यासाठी व्यक्तींना प्रति माकड सहाशे रुपये तर त्याचबरोबर पाच माकडांमागे हजार रुपये प्रवास खर्च ही दिला जाणार असल्याचं आता वन विभाग <clears throat> या संदर्भात वन विभागाने शासन निर्णय जारी केला आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.